श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांना शुभ शुक्रवार. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण शुक्रवारच्या माता लक्ष्मीच्या काय सेवा कराव्यात, आपल्या घरात काय सेवा व्हायला हव्यात या संदर्भात आजची माहिती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर स्वामींचा आशीर्वाद पाठीशी असेल तर अशक्य असं काहीच नाही बघा. आणि माता लक्ष्मीची सेवा तर आपल्या घरात ही झालीच पाहिजे. तुम्ही कोणत्याही दिवशी म्हणजे विशेष करून बघा, माता लक्ष्मीचा प्रिय दिवस आहे तर शुक्रवार, तर शुक्रवारी आपल्याला ही सेवा संपूर्ण करायची आहे. ज्यामध्ये श्रीसुक्तचं पठण असेल, महालक्ष्मी अष्टकमचं पठण असेल, तर या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते खूप खूप प्रभावी आहे. त्याचबरोबर भगवान श्रीहरींचा बघा जो फोटो तुम्हाला इथे दिसत असेल, शेषशय्येवर झोपलेला भगवान श्रीहरींचा फोटो आहे, तर तो आपल्या घरात असावा. कारण की ज्या घरात हा फोटो असतो तिथे माता लक्ष्मीचा अखंड वास असतो असं म्हटलं जातं. आणि या फोटोचं पूजन आपल्या देव्हाऱ्यात हे व्हायला हवं. तर या फोटोसमोर श्रीयंत्र असेल, महालक्ष्मीची मूर्ती असेल, तर या सगळ्याच्या समोर बसून आपल्याला सेवा करायची असते. तुपाचा दिवा लावा, तेलाचा लावा, जर तुपाचा लावला तर अतिशय उत्तम. तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर भगवान श्रीहरींची सेवा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे भगवान श्रीहरींची सेवा नित्यसेवेमध्ये 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र दररोज पठण करावं. तर महालक्ष्मी मातेची सेवा असेल, अन्नपूर्णा मातेची सेवा असेल, तर या सगळ्या सेवा करायच्या. किचन ओटा स्वच्छ करायचा, मुख्य दरवाजा असेल, घराचा प्रवेशद्वार असेल स्वच्छ करायचं, हळदीचं लेपन उंबऱ्याला करावं, गुरुवारी करावं, शुक्रवारीसुद्धा करावं. तर या साध्या सोप्या सेवा आपण जेव्हा सातत्याने करतो तेव्हा आपल्यालाही प्रसन्न वाटतं, आपल्या घरात एक सकारात्मकता तयार होते व माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद प्राप्त होतो. माता लक्ष्मीला काय तुमची काहीही सोनं नाणं काही नको, तुमची मनोभावे केलेली सेवा आहे. कोणतीही सजावट नको, फुलंही वस्त्र असं काहीही नको. तुम्ही कोणतीही मनोभावे सेवा करता तर ती माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर सेवेमध्ये तेच आपण पुढे पाहणार आहोत की माता लक्ष्मीची ही सेवा आपल्याला सगळ्यांना करायची आहे. आणि बघा ज्यांनी ज्यांनी सेवा केलेली आहे त्यांना या सेवेचा अनुभव आहे. तर बघा महालक्ष्मी अष्टकम म्हणून तुम्ही लवंग अर्चन करू शकता याबद्दल सांगितलेलं आहे. पण ज्यांना लवंग अर्चन करायचं नाही तर त्यांनी कमीत कमी महालक्ष्मी अष्टकमचं दररोज 16 वेळा पठण करायचंच आहे. महालक्ष्मी अष्टकम किती छोटंसं आहे बघा हो. महालक्ष्मी अष्टकम इतकं इतकं प्रभावी आहे, याची अनुभूती खूप सुंदर आहे. तुम्ही याचं पठण करून पहा. संकल्पयुक्त सेवा यापूर्वी मी सांगितलेली आहे. ज्यांना संकल्पयुक्त करायची नाही त्यांनी फक्त नित्यसेवेमध्ये पठण करा. सायंकाळच्या वेळेस पठण करायचं आहे. सकाळचं केलं तरीही चालू शकतं, पण सकाळचं काय होतं, खूप धावपळ असते, सायंकाळची वेळ माता लक्ष्मी येण्याची वेळ आहे, तर त्यावेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करावं. तर 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा, 21, 16 वेळा, किती वेळा पठण करू शकता. 16 वेळात केलं तर अतिशय उत्तम. श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. कमळगट्ट्याची माळ अर्पण करूनच सेवा करायची आहे श्रीयंत्राच्या समोर बसून. तर तीही सेवा आपण पुढे पाहूयात. तर या पद्धतीने प्रत्येक शुक्रवारी तुमच्या घरात माता लक्ष्मीची सेवा ही झालीच पाहिजे. खीर बनवता आली बनवू शकता, दुधाचा नैवेद्य दाखवू शकता, फळाचा दाखवू शकता. सेवेला महत्त्व आहे. तुम्ही सजावट किती करता, तुम्ही वस्त्र कसले घेतले, तुम्ही काय करताय, काहीही नाही. तुमचे कर्म आणि तुमची सेवा यावर सगळं ठरतं. आणि तुम्ही खूप सेवा करून सुद्धा कर्म चांगले करत नसाल तर तुमच्या कोणत्याही सेवेला काही अर्थ नाही. त्यामुळे बघा, कर्मसुद्धा चांगले ठेवा, दुसऱ्याबद्दल भावना चांगली ठेवा की आपल्यामुळे दुसऱ्याचंही चांगलं झालं पाहिजे, दुसऱ्याबद्दल चांगलं पाहण्याचा दृष्टिकोन ठेवा, तुमचं सगळं चांगलंच होणार आहे. आणि माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे आणि तिनं घरात स्थिर राहावं यासाठी या सेवा आहेत.
त्याचबरोबर आपला किचन ओटा सगळा स्वच्छ करून घ्यायचा. जिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो तर गॅसचं पूजन प्रत्येक शुक्रवारी आपल्या घरात झालंच पाहिजे. किचन ओट्यावरती स्वस्तिक हे काढायचं आहे, अन्नपूर्णा मातेचं पूजन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ती महालक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र हे सगळं स्वच्छ करून सेवा करायची आहे. श्रीसुक्तला खूप महत्त्व आहे, त्यामुळे श्रीसुक्त पठण करायचं आहे. मंगल कलश तुमच्या घरात अजूनही मंगल कलश स्थापन केला नसेल तर अवश्य करा. कोणत्याही शुभ दिवशी करू शकता, अष्टमीला, पौर्णिमेला, तसेच मंगळवारी, शुक्रवारी. दररोज आपल्याला यातलं पाणी बदलणं शक्य होत नाही, पण मंगळवारी, शुक्रवारी तरी यातलं पाणी स्वच्छ बदलून खाऊची पानं किंवा आंब्याची 5 पानं यामध्ये ठेवावीत, फुलं व्हावीत. ही सगळं चालू असताना कुळदेवीचा नवार्णव मंत्र मनातले मनात जप करावा. तर या सगळ्या सेवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी करून पहा. सातत्याने कोणतीही सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला त्या सेवेचा अनुभव येतो. त्यामुळे मंगल कलश स्थापना अजूनही केली नसेल तर अवश्य करा. माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती घरात असावी, कुळदेवीचा फोटो मूर्ती घरात असावी. कोणतीही एक गोष्ट म्हणजे फोटो तरी असावा किंवा मूर्ती तरी असावी. आणि कुळदेवीच्या सेवासुद्धा शुक्रवारी करायच्या आहेत. बघा, ज्यांना दुर्गा सप्तशतीचे 2-2 अध्याय क्रमश वाचणं चालू असेल त्यांनी ते तसंच वाचून दररोज नित्यसेवेमध्ये पठण करावं. याचाही इन डिटेल व्हिडिओ मी यापूर्वी आपल्या चॅनलवर ठेवलेला आहे. तर आता 7 कवड्या बघा, या लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ठेवलेल्या आहेत देवाऱ्यामध्ये. तर त्या लक्ष्मी प्राप्तीच्या कवड्या मंगळवारी स्थापन करायच्या असतात किंवा शुक्रवारी स्थापना करायची असते. तर याचंही पूजन करावं. एकदा या लक्ष्मी कवड्या हातात पकडून एक वेळा तरी श्रीसुक्ताचं पठण करावं, नवार्णव मंत्र 11 वेळा पठण करावा. तर या सेवा ज्या आहेत तर त्या का करायच्या असतात, तर आपण यंत्र असेल, श्रीयंत्र असेल, कवड्या असतील किंवा बाकीचे देवांचे फोटो असतील तर ते नुसते आणून उपयोग आहे का? तर त्यावरती सेवा झाली पाहिजे, त्या सिद्ध करायला हव्यात. आता कवड्यासुद्धा सिद्ध करायच्या असतात, तर त्यासाठी आपण वरचेवर यावरती श्रीसूक्ताचं पठण करायला हवं, म्हणून यावरती श्रीसूक्ताचं पठण करायचं. तर या पद्धतीने मी प्रत्येक शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमा, अष्टमीला देवीची, कुळदेवीची, माता लक्ष्मीची सेवा उपासना करत असते. तर तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि तुम्हीही या सेवा प्रत्येक शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला करायला हव्यात. यामुळे आपल्या घरात कुळदेवीचा अखंड कृपाआशीर्वाद राहतो. याचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि त्यानंतरच या सेवा तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यामुळे तुम्ही महालक्ष्मी अष्टकम, कनकधारा स्तोत्र, श्रीसूक्त याचं पठण घरात करून पहा, याचा सुंदर अनुभव येतोच.
प्रत्येक शुक्रवारी बघा माता लक्ष्मीची तुमच्या घरात मूर्ती असेल तर अभिषेक हा अवश्य करा, कारण की आपल्या घरात अखंड लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी लक्ष्मी माता अतिशय चंचल आहे, त्यामुळे तिची सेवा उपासना ही करायलाच हवी. नेहमी बघा उत्मात करू नये कोणत्याही गोष्टीची. तुमच्या घरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर अवश्य अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना तुम्ही ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा श्रीसूक्ताचं संपूर्ण पठण करू शकता. फलश्रुतीच्या वेळेस हात फक्त जोडावेत आणि त्यावेळेस अभिषेक थांबवायचा आहे. आता श्रीसूक्त म्हणून तुम्ही 1 वेळा, 3, 5, 7 किंवा 11 वेळासुद्धा म्हणून अभिषेक घालू शकता किंवा ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जप करून तुम्ही अभिषेक घालू शकता. महालक्ष्मीची मूर्ती असेल तर अवश्य शुक्रवारी बघा सेवा ही करायचीच आहे. पौर्णिमा असेल, दुर्गाष्टमी असेल तर अवश्य माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या गोष्टी जसं की गजरा असेल, मखाण्याचे पदार्थ असतील, खीर असेल तर ती प्रिय आहे, तर त्या प्रिय वस्तू माता लक्ष्मीला अर्पण कराव्यात. गुलाबाचं फूल अर्पण करावं. तर ज्या ज्या आपण बघा या साध्या सोप्या सेवा आहेत ज्या नित्यसेवेमध्ये केल्या जातात, यामुळे खूप फरक पडतो. तर अवश्य माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीची मूर्तीची सेवा करावी. अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तिला अभिषेक घालावा आणि सेवा करावी. श्री माधव प्रियाय लक्ष्मी प्रियसखी देवी नाममच्युत्य वल्लभाम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्व आयुष्य आरोग्यमाविधात शोभामान महीयते धान्यधन पशु बहुपुत्र लाभशवंस्तर दीर्घमायु इदं संपूर्णम. महालक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक घातल्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जी फुलं असतील ती वाहून घ्या. गजरा आणलं तर अतिशय उत्तम. गजरा माता लक्ष्मीला प्रिय आहे तर गजरा घालू शकता, गुलाबाचं फूल अर्पण करू शकता. काहीच नाही तर फक्त मनोभावे पूजन करा. आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक झाल्यानंतर आपल्याला श्रीयंत्राचं सुद्धा पूजन करायचं असतं. श्रीयंत्राच्या पूजनामध्ये बघा श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ अर्पण करून आपल्याला सेवा करायची आहे.
तर सेवा काय, तर श्रीसूक्त 16 वेळा किंवा 1 वेळा वाचायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र 3 वेळा पठण करायचं आहे आणि लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र हे 16-16 वेळा पठण आणि कुबेर मंत्र 16 वेळा. हे सगळे सेवा चालू असताना तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. आणि ही सेवा शुक्रवारी मंगळवारी करू शकता. शुक्रवारी केली तर अतिशय उत्तम. आणि कमळगठ्ठ्याची माळ अर्पण करूनच का सेवा करायची, तर माता लक्ष्मीला कमळ प्रिय आहे. कमळाचे जे बी असतं त्यापासून हे मणी बनलेलं असतं, त्यामुळे ही श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी यांचं आसन आहे. त्यामुळे यावरती कमळगठ्ठ्याची माळ अर्पण करून आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आपण ही सेवा जेव्हा प्रत्येक शुक्रवारी करत असतो, पौर्णिमेला करत असतो, तेव्हा आपल्या घरात अखंड लक्ष्मी स्थिर राहते. माता लक्ष्मीला भगवान श्रीहरींची सेवा प्रिय आहे, म्हणून व्यंकटेश स्तोत्र आपल्याला आणि विष्णू गायत्री मंत्र याचं पठण यामध्ये करायचं असतं. तर ही संपूर्ण सेवा एकाच बैठकीत करायची आहे. बघा, सकाळी करू शकता, सायंकाळी करू शकता, तुम्ही कोणत्याही वेळेत ही सेवा करू शकता.